Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गावकऱ्यांच्या श्रद्धेचे प्रतीक ठरणारे तुळजाभवानी मंदिर जळगावमध्ये लोकार्पण सोहळ्याने भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. उद्योजक नागेश चव्हाण यांच्या संयोजनातून व नियोजनातून हा भव्य सोहळा पार पडला. हा कार्यक्रम खासदार ओमराजे निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, मराठा सेवक युवराज काटे, माजी शिक्षण समिती सभापती मकरंद निंबाळकर, अरुणभाऊ सावंत, वैराग पोलीस स्टेशनचे अधिकारी कुंदन गावडे, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण काकडे, राष्ट्रवादी सरचिटणीस प्रमोद कापसे, मनसे तालुका अध्यक्ष आपाभाई घाटे, तसेच महंत श्री अगस्त नंदगिरीजी महाराज, श्री पंचदशनाम जुना आखाडा, मोहन भोसले, सुनील जाडकर, हनुमंत जाडकर, शशिकांत कापसे, गणेश कापसे, मधुकर चव्हाण, अनिल कापसे, लक्ष्मण चव्हाण, नेताजी गांजले, सोमनाथ चव्हाण, नवाज मुलानी, मुजबिल पठाण, बापू चोबे, बाबा शेख, प्रशांत भालशंकर, समाधान पवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. उद्घाटन प्रसंगी नागेश चव्हाण यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर सोमनाथ चव्हाण यांनी अभिषेक करून धार्मिक विधी पार पाडले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. प्रास्ताविकातून नागेश चव्हाण म्हणाले, गावकऱ्यांना तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळावा या उद्देशाने या मंदिराची उभारणी केली. आज तो संकल्प साकार होताना मला अत्यंत समाधान वाटतंय. भविष्यातही गावकऱ्यांच्या सेवेसाठी चांगले काम करण्याचा मानस आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी नागेश चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक करताना गावाच्या विकासासाठी झटणाऱ्या या सुपुत्राच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनीही मंदिर उभारणीसाठी चव्हाण बंधूंच्या कार्याचे कौतुक करत आई जगदंबेचा आशीर्वाद ज्याच्या पाठीशी आहे त्याची प्रगती निश्चित आहे असे मत व्यक्त केले. सोहळ्यानिमित्त कळशारोहण व लोकार्पणानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. त्याचबरोबर जागरण गोंधळ कार्यक्रमामुळे वातावरण अधिकच भक्तिमय झाले. जगदंब जगदंबच्या जयघोषात तुळजा भवानी मंदिराचे लोकार्पण सोहळा ऐतिहासिक ठरला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.